आज आपण चंद्रपूरला ओळखताना एक इंडस्ट्रीयल झोन म्हणून ओळखला जातो, कोल झोन म्हणून ओळखला जातो, WCL साठी ओळखला जातो. आणि अशा वेळेस फक्त आणि फक्त हा मार्केटिंग स्टंट ॲडव्हर्टाइजमेंटसाठी हा जो रोजगार मेळावा दिखावासाठी प्रस्तुत केला जातोय लोकांसमोर. पण चंद्रपूरचे जे लोक आहेत त्यांना माहिती आहे की स्थानिकांना रोजगार इथे मिळून नाही राहिलेला, इतकं मोठं इंडस्ट्रीयल झोन असून सुद्धा. जेव्हा जेव्हा आपण जिथे जिथे ज्या ज्या कंपन्यांमध्ये बघतो तिथे बऱ्यापैकी खूपसे बाहेरचे रोजगार आणून त्यांना नोकरी दिल्या जात आहे, भूमिपुत्रांना रोजगार मिळून नाही राहिलेला आहे. तर माझी हे सगळे जे मंत्री महोदय येऊन राहिलेले आहे, सगळे जे पाहुणेगण येऊन राहिले आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमासाठी, मी म्हणणार असं हा म्हणजे लोकांच्या ऍडव्हान्टेजसाठी नाही हा कार्यक्रम, फक्त आणि फक्त यांच्या प्रसिद्धीसाठी हा कार्यक्रम म्हणून त्यांनी आयोजन केलेला आहे. पैसा याच्यावर खर्च करण्यापेक्षा तुम्ही भूमिपुत्रांना हे जे इकडे उपस्थित इंडस्ट्रीज आहे त्याच्यामध्ये भूमिपुत्रांना जे 80% त्यांना मिळालं पाहिजे रोजगार, त्यावर फोकस केलं पाहिजे आणि ही सगळी स्टंटबाजी बंद केली पाहिजे सरकारने. इलेक्शनच्या तोंडावर ही जी स्टंटबाजी करून राहिले ती कुठे ना कुठे थांबवायची गरज आहे असं मला वाटतंय. नाही, उद्योग येतील पण कुठले उद्योग येतील याची पण सुद्धा यांनी माहिती दिली पाहिजे. नावासाठी यांनी खोटं बोला आणि रेटून बोला हे यांचं आता आधीपासून पॉलिसी चालत आलेली आहे. उद्योग येतील उद्योग येतील असे नेहमी म्हणत जातात आणि मोठे मोठे उद्योग जे महाराष्ट्रासाठी येत असतात ते गुजरातमध्ये पाठवतात आणि मग महाराष्ट्राला तसंच लावारीस सारखं सोडलं जाते. अशा वेळेस तुम्ही उद्योग येतील म्हणण्यापेक्षा काय उद्योग येतील याच्यावर स्पेसिफाय करा आणि जे उद्योग आहे ते भूमिपुत्रांना का नाही मिळत याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे मला असं वाटतं सगळ्यांनी.